नमस्कार मित्रांनो, सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस एक घटना घडली ज्याच्यामुळे संपूर्ण पश्चिम आशिया हादरून गेला. घटना अशी होती की लेबेनॉनमध्ये अचानक तीन हजारहून जास्त पेजरचे स्फोट झाले. कोणाच्या खिशात, कोणाच्या हातात हे स्फोट झाले. त्यात जवळपास तीस लोक मारले गेले. अर्थात हे मारले गेलेले सगळेजण हिजबुल्ला या संघटनेचे दहशतवादी होते. जे मारले गेले नाहीत त्यांच्यापैकी अनेकांचं जन्नतला जाऊन बहात्तर हूर मिळवण्याचं स्वप्न अधुरं राहिलं. काही जणांचे डोळे गेले, काही जणांच्या शरीरांवर व्रण आले आणि या गोष्टीची दहशत इतकी पसरली, कारण हे फक्त पेजरवर थांबलं नाही. त्याच्यानंतर दोन दिवसांनी जेव्हा या हल्ल्यामध्ये मारल्या गेलेल्या लोकांचा दफनविधी कार्यक्रम होता तेव्हा अनेक जणांचे वॉकी टॉकी फुटले आणि त्यामुळे त्याच्यानंतर काही दिवस लेबेनॉनमधले लोक अगदी घरचा ए सी देखील ऑन करायला घाबरत होते की ए सी ऑन केला आणि ए सी फुटला तर काय. या सगळ्यात आरोप करण्यात आले की या सगळ्या मागे, या स्फोटांमागे इस्रायलची गुप्तचर यंत्रणा मोसाद आहे. इस्रायलनी सुरुवातीचे काही आठवडे याच्याबद्दल नरोवा कुंजरोवा भू भूमिका घेतली, आम्हाला काही माहिती नाही, हो पण नाही, नाही पण नाही. पण कालांतराने इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी मान्य केलं की हो, हे आम्हीच घडवून आणलं. आता हे कसं घडवून आणलं याचे तपशील बाहेर आलेले आहेत. मोसादच्या दोन एजंटनी, निवृत्त एजंटनी सी बी एस या चॅनलला मुलाखत दिलेली आहे. अर्थात त्यांनी स्वतःचा चेहरा आणि झाकलेला आहे, आवाज बदललेला आहे आणि या मुलाखतीत त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे की हे सगळं कांड झालं कसं. कारण विचार करा, शत्रूच्या मुलखात जाऊन त्यांना पेजर विकायचे, वॉकी टॉकी विकायचे. हे पेजर घेतले गेले होते तैवानच्या कंपनीकडनं. म्हणजे याचा अर्थ तुम्ही तैवानला एखादी कंपनी सेटअप करणं आवश्यक आहे, ती कंपनी तैवानी वाटेल असं सगळं देखावा करणं आवश्यक आहे. ते पेजर पुन्हा युरोपात कुठून तरी ऑस्ट्रियन कंपनीनी तैवानहून मागवलेले, म्हणजे हे सगळं करणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे हे सगळं करायचं तर तुम्हाला शत्रूच्या गोटातली उत्तम बातमी ठाऊक असणं आवश्यक आहे. आता याचे जे तपशील आलेत ते हादरवणार आहेत.
या मोसादच्या एजंटनी सांगितलं की हे काल आजची गोष्ट नाही आहे, ही गोष्ट दहा वर्षापूर्वी झाली. दहा वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी हिजबुल्लाचे लोक, अशा प्रकारचे कुठलेही दहशतवादी, अगदी सैनिकही एकमेकांशी संवाद साधायला वॉकी टॉकीचा वापर करतात आणि या वॉकी टॉकीमध्ये स्फोटकं दडवता येतात हे इस्रायलनी हेरलं. पुन्हा जे कमांडो असतात ते वॉकी टॉकी असा इथे त्यांच्या खांद्यावरती बॅग असते आणि वॉकी टॉकी ते छातीशी लावतात आणि त्यामुळे जर या वॉकी टॉकीचा स्फोट झाला तर थेट हृदयाचा भेद घेणं शक्य असतं. आणि मग त्यांनी अनेक कंपन्यांची ट्रेल तयार केली. एक कंपनी, दुसरी कंपनी, तिसरी कंपनी, काही युरोपात, काही आग्नेय आशियात, म्हणजे कोणाला कळणार देखील नाही की ही कंपनी इस्रायलची आहे. त्याची सगळी हिस्ट्री तयार केली आणि मग त्यांनी हे वॉकी टॉकी हिजबुल्लाला विकले. दहा वर्षापूर्वी विकले, ज्याच्यामध्ये स्फोटकं होती, पण ते ॲक्टिवेट केले नव्हते, कारण अशा प्रकारचं शस्त्र हे रोज रोज वापरायचं नसतं. खास ऑकेजन, ते खास ऑकेजन कुठलं होतं माहिती नाही, पण सतरा सप्टेंबर हा नरेंद्र मोदींचा वाढदिवस आहे. अर्थात त्याचा त्याच्याशी काही संबंध नाही आहे, पण योगायोग म्हणा. तर ते वॉकी टॉकी दहा वर्षापूर्वी त्यांना विकले. दहा वर्ष हे डॉर्मंट होते, त्याचा वापर केला गेला नाही, पण ते तसेच्या तसे सुरक्षित राहिले. दोन वर्षापूर्वी यांच्या लक्षात आलं की आता हिजबुल्ला पेजर घेतोय. पेजर हे अतिशय, ज्याला डंब म्हणतात, साधं सोपं मशीन आहे. जसं आपलं ई व्ही एम असतं की सगळे लोक म्हणतात हॅक का नाही होत, कारण कारण तो एक एका प्रकारचं ते कॅल्क्युलेटरसारखं मशीन असतं, त्याच्यात तुम्ही हॅक नाही करू शकत. तसं पेजर हे अतिशय मठ्ठ असं यंत्र असतं, ज्याच्यात फक्त मेसेज येण्याची सोय असते, मेसेज पाठवण्याची सोय नसते. आणि त्याचा स्फोट घडवायचा तर मुख्य म्हणजे पेजर थोडासा मोठा पाहिजे, कारण जर पेजर छोटा असेल तर त्याच्यात स्फोटकं, त्याच्यात दोन पेन्सिल सेल असतात, एक किंवा दोन, त्याच्यात डिस्प्ले, त्याच्यात बाकीचं यंत्र, आणि मग त्याच्यात जर स्फोटकं भरवली तर ते मावणारच नाही. आणि म्हणून यांनी थोड्या मोठ्या आकाराचे पेजर तयार केले. जेव्हा हे पेजर इस्रायलमध्येच वरिष्ठ अधिकाऱ्यांना दाखवलं तेव्हा ते चिडले की हे असे पेजर कसे काय वापरता येतील. म्हणजे छोटे पेजर उपलब्ध असताना, तुम्हाला जर असा छोटासा मोबाईल फोन उपलब्ध असताना एवढा मोठा पूर्वीच्या काळचा कॉर्डलेस फोन एवढा मोबाईल दिला तर तुम्ही घ्याल का? नाही घेणार. तेव्हा मग हे पेजर घेण्यासाठी असं एक तयार करण्यात आलं की हे पेजर पाण्यात टाकले तरी त्याला काही होत नाही, चिखलात टाकले तरी काही होत नाही. म्हणजे खास करून ते दहशतवादी पेजर वापरणार आहेत त्यांचा वापरही तसाच रफ अँड टफ असणार.
त्याची बॅटरी पुन्हा दीर्घकाळ टिकते आणि त्यामुळे थोडासा मोठा असला तरी काय झालं, ज्यांना वापरायचे ते अशाच गोष्टींसाठी वापरणार. आणि त्यामुळे मोठा पेजर घेऊनही त्यांना तो पसंत पडला. त्याच्यामध्ये ती कंपनी, ज्या तैवानीज कंपनीकडनं अपोलो अपोलो म्हणून कंपनी होती, त्या तशाच नावाची कंपनी गोल्ड अपोलो, तर तशाच कंपनीचं तसंच दिसणारे पेजर हे तयार करण्यात आले, त्याच्यात स्फोटकं लावण्यात आले आणि ते तिथे दोन वर्षापूर्वी पाठवण्यात आले होते, दोन वर्षापूर्वी. आणि जेव्हा त्याचा स्फोट करायचा तेव्हा त्याचं जी रिंग वाजेल की तो अतिशय अर्जंट मेसेज आहे अशा प्रकारचे रिंगटोन त्याला ठेवण्यात आला होता की तो रिंगटोन वाजला की लोक ते पेजर बाहेर काढतीलच. पुन्हा पुरेशी काळजी घेण्यात आली होती की या पेजरमुळे दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या लहान मुलांना, बायको, आईवडिलांना काही त्रास होता कामा नये याची पुरेपूर दक्षता घेण्यात आली होती. म्हणून म्हटलं की इथे इस्रायलचा बदला घेताना पण मानवतेच्या दृष्टिकोनातनं विचार करून जे दहशतवादी आहेत त्यांनाच याची शिक्षा व्हावी आणि त्याच्यासाठी ती स्फोटकं तेवढी असावीत की त्याच्यामुळे ज्याच्या हातात तो पेजर आहे त्याला इजा होईल, पण त्याच्या अगदी बाजूला उभा असलेल्या लोक माणसालाही काही होणार नाही. ही दक्षता त्याचे स्फोट ट्रायल घडवून आणण्यात आल्या होत्या. आणि मग जेव्हा हे सगळं घडवून आणलं तेव्हा हे करायचं कसं, कधी करायचं याची तारीख आणि मग ती ठरली. आणि ती ठरल्यावर अनेकांच्या पेजरमध्ये तो विचित्र आवाज, वेगळा रिंगटोन वाजला. त्याचाही अभ्यास करण्यात आला होता की साधारणतः पेजर वाजल्यावर लोक तो उचलून वाचेपर्यंत किती सेकंद जातात आणि लक्षात आलं की सरासरी सात सेकंद लागतात पेजर वाजल्यानंतर खिशात हात घालून काढून, कारण तो पेजर काढून हातात असताना फुटला तर सगळ्यात जास्त डॅमेज आहे. खिशात फुटला तर काय वेगळ्या प्रकारचं डॅमेज आहे, पण हातात घेऊन फुटला तर ते आणखीन जास्त डॅमेज आहे. आणि त्यामुळे ते सगळं टायमिंग ठेवण्यात आलं की पेजर वाजल्यानंतर सात सेकंदांनी स्फोट होणार आणि मग त्याची ती दोन बटणं दाबली की म्हणजे तो पण जरी तुम्ही दाबली नाही तरी त्याचा स्फोट होणार. त्यामुळे दोन्ही पर्याय त्याच्यामध्ये दिले होते. आणि मग हे स्फोट घडवले. या स्फोटात जसंही म्हटलं की तीस लोक मारले गेले हिजबुल्लाचे, सुमारे तीन हजार जण जखमी झाले. आणि त्याच्यातनं जी दहशत पसरली त्याच्यानंतर त्या वॉकी टॉकीचा स्फोट झाला आणि मग लोक एअर कंडिशनर लावायलाही घाबरू लागले. हे मी जे सगळं सांगतोय त्याचं एक यूट्यूबवर डॉक्युमेंटरी आहे, सी बी एसच्या साईटवर आहे, तुम्ही ती बघू शकता. त्याच्यात सगळे ते पेजर कसा दिसतो, कसा फुटला, कशी त्याची प्रात्यक्षिक केली गेले, सगळं तुम्हाला दिसेल. तेरा साडेतेरा मिनिटाची ही डॉक्युमेंटरी आहे सी बी एस ही सिक्स्टी म्हणून.
आणि मग ह्यांना कळलं कसं की याचा परिणाम झालाय? हा परिणाम झालाय कारण एरवी अशा प्रकारचा हल्ला केला की शेख सय्यद हसन नसरल्ला, हिजबुल्लाचा चीफ कमांडर, म्हणजे तो वीस पंचवीस वर्षात त्याच्याहून जास्त काळ तो हिजबुल्लाचा म्होरक्या होता, तो येऊन मोठ्या थाटात घोषणा करायचा आणि आपल्या पाठीराख्यांचं मनोबल उंचावण्याचा प्रयत्न करायचा. पण जेव्हा या पेजरचा स्फोट झाला त्याच्यानंतर तो टी व्हीवर आला, त्याच्या त्याची नजर भिडवण्याची हिंमत होत नव्हती. त्याची नजर बघितली की लक्षात येतं की तो ही लढाई हारलेला होता. आणि हे का, तर अशी बातमी आहे, अर्थात त्याला अफवा म्हणजे पण विश्वासार्ह अफवा असं त्याला त्यांनी म्हटलंय की त्यांनी आपल्या डोळ्यासमोर आपल्या दहा बारा साथीदारांचे खिसे हात हातात पेजर फुटताना बघितला आणि त्याच्यानंतर त्याचा नंबर लागला शेख हसन शेख सय्यद हसन नसरल्लाचा काटा काढण्यात आला. या सगळ्या गोष्टीमुळे युद्धतंत्र किती पुढे गेलेलं आहे याची आपल्याला जाणीव होईल. सतरा सप्टेंबरला पेजर फुटले, पण आज सायबर सुरक्षेच्या या जगात तुमच्या घरचा यूट्यूब असलेला टी व्ही, म्हणजे इंटरनेटवर चालणारा टी व्ही, इंटरनेटशी कनेक्टेड असलेला एअर कंडिशनर, टोस्टर, गीझर, ठिबक सिंचन प्रकल्प, ते तुमचा ॲलेक्सा, घड्याळ, कशाचाही स्फोट होऊ शकतो. आणि त्यामुळे हे युद्धतंत्र अधिक आव्हानात्मक झालेलं आहे. चांगली गोष्ट ही आहे की या गोष्टी कशा झाल्या ते आता जगासमोर आणलं गेलेलं आहे. आता या पेजरचा पुढचा वापर कोण करणार, त्यावर या मॉडेलची यशस्वीतता किती आहे आणि दहशतवादी संघटना ते अशा प्रकारचे हल्ले चुकवण्यासाठी काय करणार, त्यावर त्याची उपयुक्तता आणि यशस्वीतता अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.